छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुचाकी चोरीचा तपास करताना गुन्हे शोध पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे राजीवनगर भागामध्ये सापळा रचून दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून दहा लाख रुपये किमतीच्या नऊ दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्यात. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडणाऱ्या वाहन चोरीच्या घटनांना आळा बसावा यासाठी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी गुन्हे शोध पथकाला तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर, उपनिरीक्षक संतोष फुंदे, पवन परदेशी, सौरभ माळी, सागर कोळी, जयलाल राठोड, अमोल कोथमिरे यांच्या पथक गस्तीवर होते. यावेळी अंमलदार पवन परदेशी यांना मिळालेल्या ग- खात्रीशीर गोपनीय माहितीच्या आधारे राजीवनगर येथील चड्डा पार्क येथे पथकानं सापळा रचला. पोलिसांनी चौकशी करून संशयितांकडून कबुली घेत दोघे संशयित दुचाकी विक्रीसाठी ताब्यात घेतले. संशयित करण रमेश शिंदे, वयवर्ष सव्वीस, राहणार परभणी, श्यामसुंदर मनोज गेडाम, वयवर्ष सव्वीस, राहणार आदिलाबाद, तेलंगणा अशी त्यांची नावं आहेत. या दोनही आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातील दुचाकी चोरीची असल्याचं लक्षात आलंय. पोलिसांनी अधिक चौकशी करून माहिती मिळवली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. न्यूज जी एन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.